नमस्कार मंडळी, आज मस्तपैकी आपण क्रिस्पी आणि हलकी फुलकी अशी चकली करणार आहोत. त्यासाठी काही साबुदाणा काढलेले आहे ते पाहूया. दीड किलो साबुदाणा आहे. आता याला स्वच्छ धुवून आपण रात्रभर भिजत घालणार आहोत. दोन पाण्याने स्वच्छ धुणार आहे साबुदाणा, पूर्ण स्टार्च निघेपर्यंत स्वच्छ धुवून घेतले की एकदम हा त्याचे स्टार्च निघाला का एकदम पांढरा शुभ्र चकल्या होतात आणि भिजण्याचाही मोकळं मोकळं भिजतो. दोन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. हे पाणी काढून टाकणार आहे. आता पुन्हा दुसरं पाणी टाकणार आहे नवीन, आणि साबुदाणा बुडेल इतकेच पाणी टाकणार आहे आपण. रात्रभर नाही, रात्रभर भिजू घातलं तर सहा तासासाठी तरी भिजवा भिजवावा लागतो साबुदाणा, तेव्हा तो छानपैकी फुलतो आणि चकल्या करण्यासही सोपे जातात. मग रात्रभर भिजून आता हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. बघू शकता आपण एकदम भारी फुगलेला आहे साबुदाणा रात्रभरात. एकदम असं बघू शकता एकदम मोकळं मोकळं पण झालेलं आहे आणि असं पारदर्शक होणार आहे आता साबुदाणा पण भिजून. पाणी शिल्लकचे टाकलेले थोडेसे ओलसरपणा राहण्यासाठी. आणि तीन किलो बटाटे घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे यांना. आणि एका कुकरमध्ये आपण उकडून घेणार आहे किंवा टोपातही उकडवू शकतो आपण. ह्या कुकरमध्ये आता सर्व बटाटे टाकून घेणार आहे आणि बटाट्याच्या वर पाणी येईल तेवढे पाणी टाकून घेणार आहे. खूप भारी होतात ह्या चकल्या. आपण सोपी रेसिपी आहे, आपण नक्की ट्राय करा. दीड किलो साबुदाण्याला तीन किलो बटाटे घेतलेले आहे मी आणि सर्व बटाटे आता काही लहान मोठे आहे म्हणा, पण खूप भारी आहे बटाटे पण पांढरे शुभ्र. पाणी टाकून घेतलेले आहे. जेवढे बटाट्याला बटाट्याच्या वर येईल एवढेच पाणी, जास्त पाणी काही लागत नाही बटाटे उकडण्यासाठी कुकरमध्ये. आता तीन ते चार शिट्ट्या आपण कुकरच्या करून घेणार आहे. बटाटे शिजलेले आहे आणि कुकर खाली काढलेले आहे गॅसवरून, बघू शकता भारी शिजलेले आहे बटाटे पण भेगा आणि पाणीही शिल्लक राहिलेले आहे पाहू शकता आपण. आणि एका टोपात आपण टोपल्यात थंड पाणी घेऊन हे बटाटे टाकून घेणार आहे, कारण की सालटे पटकन निघतात आणि बटाटे थंड होतात आणि पुढचे काम पटकन होतात. या टोपल्यात आपण सर्व बटाटे काढून घेणार आहे आणि सोलून घेणार आहे. साल साल काढून घेणार आहे बटाट्याची.
सर्व बटाटे सोलून व्यवस्थित साले काढून आपण हे पुरणाच्या चाळणीतून ज्याप्रमाणे पुरण काढतो तसे काढून घेणार आहे. बटाटे सोलून घेतलेले आहे, थोडे बाकी थंड होण्यासाठी पंखेखाली ठेवलेले आहे, पटकन होता सोलणं. इथं घेतलेले काही हिरव्या मिरच्या काढून घेतलेले आहे आपण चकली टाकण्यासाठी पेस्ट. आता बघा आपण सगळं बटाटे सोलून घेतले आणि पुरणाच्या एका तांब्याच्या सहाय्याने आता ज्याप्रमाणे पुरण काढतो आपण तसेच आपण बटाटे किसून घेणार आहे. खूप बारीक किस पडतो आणि मऊसूत एकदम आणि पटकन होते. तसे आपण खोबरं किसणीने पण काढू शकतो, किसणीच्या सहाय्यानं किस पाडू शकतो. गुठळा वगैरे राहणार नाही याची खात्री करणार आहे. बघू शकता भारी किस पडलेला आहे एकदम मऊसूत. आता याचप्रमाणे सर्व बटाटे चे किस करून घेतलेले आहे पुरणाच्या चाळणीतूनच. आता ते बाजूला ठेवून आपण साबुदाणा मोजून घेणार आहे. साबुदाणा मोजून घेतले का पाण्याचे प्रमाण समजते. दोन दोन भांडे कधी भरले तर आपण एक भांडे आणि थोडेसे वर पाणी शिजण्यास टाकणार आहे. साबुदाणा शिजण्यासाठी मोजून घेतलेलं आहे, एक भांडे भरलेले आहे आधी. आता हे किती भरतं आपण पाहूया. तेही मोजून घेतलेले आहे, दुसरे भांडे पण मोजून घेतलेले आहे आणि दोन भांडे आपले साबुदाणा भरलेले आहे, मोजून घेतलेले मग पूर्ण साबुदाणा पण दीड किलो साबुदाणा हे दोन भांडे भरलेले आहे. आधी एक भांडं मोजलं, आधी हे दुसरे भांडे. आता आपण पाणीही मोजून घेणार आहे. सर्व साबुदाणा एकत्र करून बाजूला ठेवून या. आता हेच भांड्याने आपण पाणी मोजून घेणार, कारण की पाण्याचे प्रमाण व्यवस्थित राहिले का चकली किंवा जास्त पचपच किंवा जे पाणी सोडणार नाही आणि ओलसरही होणार नाही. आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेणार आहे पाणी टाकून, जसं मसाला वगैरे काढतो त्याप्रमाणे. आता पाणी साबुदाणा शिजवण्यासाठी एक भांडे मोजून घेतलेले आधी, दोन भांडे साबुदाणा आहेत, एक भांडे आणि अजून थोडेसे वरती टाकणार आहे पाणी. आणि हे पाणी वरती आपण काढून घेणार आहोत, कारण की कधी कधी हलका भारी साबुदाणा असला त्यासाठी शिल्लक पाणी लागते. आता मीठ काय आज तर टाकणार नाही आहे, जेव्हा उकळी लागेल पाण्याला तेव्हा टाकणार आहे.
गॅसवर आपण मस्तपैकी पाणी उकळून घेणार आहे. पाण्याला उकळी लागली तर त्याप्रमा त्यातच आपण हिरवी मिरचीची पेस्ट, मीठ टाकून घेणार. बघू शकता आपण पाण्याला उकळी लागलेली आहे आणि शिल्लकचे पाणी काढून घेणार आहोत, कारण की आपल्याला एवढे पाणी लागणार नाही. जेव्हा गरज पडेल आपण त्या तेव्हा आपण टाकू शकतो, म्हणून आपण हे शिल्लकचे पाणी काढून घेणे घेतलेले आहे. आता हिरवी मिरची पेस्ट बघू शकता एकदम पाणी टाकून मी बारीक करून घेतलेली आहे मसाचे मसाल्यासारखी. चाळणीतून निघते मग सोपी जाते, गुतत नाही ते सोऱ्यात. आता सर्व पेस्ट टाकून घेतलेली आणि त्यासोबतच मीठ टाकून घेणार आहे. तीन ते चार चमचे आपण मीठ टाकून घेणार आहे. आपल्या चवीनुसार आपण मीठ टाकू शकतो. व्यवस्थित आहे मीठ पण प्रमाण पण. आता हे हलवून घेणार आहे व्यवस्थित आणि उकळी लागलेली आहे, मिरचीही छानपैकी शिजलेली आहे. आता याच्यात आपण साबुदाणा टाकून घेणार आहे. खूप सोपी पद्धत आहे, ही पद्धत नक्की वापरा. सर्व साबुदाणा टाकून घेतलेला आहे मी. दीड किलो श साबुदाण्यासाठी तीन किलो बटाटे, दहा ते बारा हिरव्या मिरच्या, मीठ हे सर्व साहित्य आता व्यवस्थित उकळून घेतलेले आहे. तळाला लागणार नाही साबुदाणा याची आपण काळजी करणार आहोत, कारण की तळाला लागला का मग काळसर पडतो साबुदाणा, पांढरा शुभ्र राहत नाही. व्यवस्थित हलवून साबुदाण्याला जाड पातेल्यात ठेवलेले आहे पाणी पण उकळण्यासाठी. आता मध्यम गॅस करून घेणार आहे आपण. आधी फुल गॅस होता पाणी उकळण्यासाठी, आता लो टू मीडियम हीटवर बघू शकता पूर्ण पाणी आता शब साबुदाणा शोषलं जाते. झाकण ठेवणार आहे दोन ते तीन तीन दोन तीन मिनटासाठी आपण, कारण की झाकून ठेवलं का वाफ तयार होते चांगली. बघू शकता साबुदाणा किती भारी झालेला आहे, फुगून आलेला आहे आणि पारदर्शक झालेला आहे पूर्ण. पाणी जर साबुदाणा आला का आपण याला भांड्याला उतरून घेऊ. नंतर दोन मिनटं फ्राय फ्राय नाही हलवून घेतलेले. दोन तीन मिनटासाठी झाकून ठेवलेली होती मी साबुदाणा. शिजलेला पण आहे.
माझा गोल.
आता हे खाली उतरून घेणार आहे आणि याच्यात बटाट्याचं किस केलेले आहे तेही टाकून घेणार. आता फटाफट मिक्स करणार आहे आपण बटाटा आणि साबुदाण्यात हे किस चकल्या करण्यासाठी. व्यवस्थित मिक्स करून घेतला का खूप भारी चकल्या होतात, हलक्या फुल हलक्या होतात आणि पांढरं शुभ्र पण होतात आणि वर्षभर टिकतात, पुन्हा वर्षभर खराब होत नाही. चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. थोडा गरम आहे साबुदाणा, थोडं कमोड झाला का बघू शकता साबुदाणा किती भारी शिजलेला आहे आणि फुगलेला पण भारी आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मी एक जीव करून घेतलेला आहे साबुदाणा आणि बटाट्याचा. हा चकलीचा पाडण्याचा सोऱ्या आहे, शेवई पाडू शकतो आपण, चकलीही पाडू शकतो. हा सोऱ्या आहे कुरडयाचा, त्याच्यात चकलीची चाळणी येते आणि चमच्याचा आणि तेल वगैरे काही लावलेले नाही साशांना, कारण की तेला तेलाने मेनगट वास येतो आणि वर्षभर टिकणार नाही. आता एक प्लास्टिकचा पेपर आथरून घेतलेला आहे एका बेडशीटवर आणि त्यावरच आपण चकली पाडून घेणार आहे. खूप इझी जातो चकल्या गाळण्यासाठी सोऱ्या. आपल्याकडे नसला तर शेजारीच बाजाराचा आणायचा सोऱ्या, पण चकल्या मात्र नक्की करा यावर्षी, नाही तर पाहुण्या रावळांचा आणा. बघू शकता काही मी टाकलेले आहे आणि काही आमच्या भैयाने टाकलेले आहे, एक दोन एक टाकलेले आहे. किती भारी झालेल्या आहे चकल्या. दोन दिवस कडकडीत उन्हात वाळून घातलेले आहे, आता खाली आणलेले आहे गच्चीहून. थोड्याशा आता तळून घेणार आहे आपण. किती भारी फुगत आहे, दुप्पट होत आहे फु तळून घेतले का बघू शकता आपण. आणि कलर पण बघू शकता किती पांढरा शुभ्र झालेला आहे आणि क्रिस्पी एकदम, कडक काहीच नाही, एकदम भारी झालेली आहे. साबुदाणा पापडसारखी एकदम हलकी झालेली आहे. आपल्या साबुदाणा चकली कधी आवडली रेसिपी तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. नवीन असल्याने सबस्क्राईब नक्की करा.
It's so nice in my.